अरे काय काय आपलं नाव काय म्हणते बुवा? ऋतिक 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 आहे बुवा माय नाव. तुमचं नाही माहीत? माहीत आहे, माहीत आहे, आमचं आम्हाला माहीत आहे, तूच नव्हतं माहीत. बरं ऋतिक, चालतं काय वावरात? वावर घुमाले नेतो तुले, वावर घुमून येऊ, चालतं काय? वावर घुमाले? कोणाचं वावर घुमाले? कोणाच्या वावरात नेता कायले? आपलंच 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 वावर घुमाले. घरी बसल्या बसल्या बोर झाल्यापेक्षा चला घुमून येऊ वावर थोडस, तुम्हाला इकडची शेती दाखवतो. आपलंच? हो हो, आपले आपले आपलेच वावर आहे, महा वावर आहे, ह्या भाऊचं आहे, ह्या भाऊचं आहे, अजून आपल्या ह्या तुम्ही राहता इथं ह्या भाऊचा काकाजीचं आहे. दाखवतो तुम्हाला सगळ्याचे वावर, चला शेती. असं असं असं, ठीक आहे ठीक आहे, ओके ओके. हे काकाजी म्हणजे पापाजी का? कल्याणीचे पप्पा? हो हो हो, कल्याणीचे बाबा, त्याचे वावर दाखवतो तुम्हाला, चला शेती दाखवतो. वाव, I interested, चला.
जा ना व कल्लीचे बाबा, जा ना आता त्याच्या मागं मागं. का बस तुम्ही घरीच राहता काय?
हो तर जातो ना, शांती ठेव तू, पाहिले काही करतो, जातो मी एकदम. का दिसायला एकच जाऊ का एकदम त्याच्या मागच एकदम दिसायला एक?
आता गेले ना तिथवर गेले ना, आता तर जा त्याच्या मागं मागं. कधी जाण तुम्ही?
जाऊ दे त्याले वावरात, जाऊ दे त्याले, मग जातो मी. गेल्याबरोबर काही मारतीनच नाही त्याले, पहिले पाहतीन, वावर दाखवतीन, गोष्टी करतीन, मग समजावतीन थोडंसं, मग मारतीन. एकदम गेल्याबरोबर धन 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 करतीन नाही तिथं, धन धन धन.
हो तर मागं मागं तर राहा, एकदम एवढे मागं राहता काय? जा आता, गेले लय दूर.
हो जातो.
ओ कल्लीचे बाबा,
आता काय म्हणतो आता?
पैसे म्हटलं, पैसे घेऊन जाता का 100 रुपये?
काय ले पैसे नाही पाहिजे, काय गरज आहे पैशाची? पैसे नाही पाहिजे. काय ले देतो पैसे? का त्याला चिवडा चालू का 100 रुपयाचा?
अहो तिथं गेल्यावर पोरायचा मार खाऊन जर ते तो जातो म्हणलं त्यानं तर त्याच्याजवळ पैसे नसन तर देऊन देता 100 रुपये, चल जाय म्हणा, बसून देता स्वतः गाडीत आणि धाडून देता 100 रुपये देऊन, अशी म्हणतो.
घर सोडून एवढे दूर आहेत हो तर बिना पैशानंच असन का तो? पैसे नसन का त्याच्या खिशात?
काय माहीत बाबा आहे का नाही आहे, कोण पाहिलं त्याच्या खिशात हात घालून? असो नसो काय माहीत आहे का नाही आहे. तुम्ही घेऊन जा ना संग, नाही तर अजून पैशाचा बायना लावन तर पैसे नाही या मापाशी, अजून येईन त्याला घेऊन इथं यान तर मग इथून जाणारच नाही तो अजून. त्याच्यापेक्षा तिकडूनच्या तिकडून संग 100 रुपये घेऊन जायला काय होते, खिशात ठेवून द्या. आणि त्याच्यापेक्षा असले चालला गेला तर गरज नाही देवाची. आणि जर देवाची पैसे नाही म्हणलं त्यानं तर हे घे म्हणा पैसे, चाल मी बसून देतो त्याला, गाडीत बसून देता आणि जाऊ देजा त्याला, झालं खतम.
हो इचिन ते बरोबर आहे. आण मग ते बरं, ते आण 100 रुपये दे, घेऊनच जातो सांगू पटकन आण ते, चालले गेले असन दूर.
फन फन होता बापा, चांगलं तेव्हा समजते, तसं नाही समजत.
आण ना बापा आता, आण पैसे, जाणं आण पैसे पटकन.
हो आणतो, थांबा.
गेले का दूर? गावाच्या बाहेर निघाले वाटते. आता मी पट्ट पट्ट टाकत जातो, मोठ्या मोठ्या टांगा टाकत बा त्याच्यापाशी जातो.
विमलाताई, हे पोरं कुठं गेले व विमलाताई? मा गोल्या बी गौरी म्हणते टिफिन घेऊन कामाला गेले म्हणते. इकडे येऊन पाहतो तर ट्रॅक्टर इथंच उभा आहे, तिथं उभा आहे ट्रॅक्टर, पण ट्रॅक्टराजवळ तर कोणीच नाही आहे. मग हे पोरं कुठं गेले विमलाताई? विजय आहे का घरी? तर विजय बी टिफिन घेऊन आला. आणि गंगा, रमेश वा?
माईच्यानं बी तर टिफिन बांधला व शांताबाई, टिफिन बांधला आणि चाललो आई म्हणे कामाले. तर मग मला नाही माहित बा कुठं गेले काय गेले. तर ट्रॅक्टर आहे की म्हणा उभा मलाही दिसला.
शांताबाई, विमलाताई, मले हे पोरं इकडे जाताना दिसले बा वावराकडे, आपल्या वावराईनं जाताना दिसले. आणि संग तो होता बापा, तो पोट्टा नाही आला का मुन्नीच्या घरी, तो पोरगा आणि हे तिघ जण वावराकडे जाताना दिसले बा मले. वावराकडे जाताना तर हाती टिफिन घेऊन गेले का? तर टिफिन माहित नाही बा, पण हातात मला काही दिसलं नाही म्हणा. पण आता दुरून पाहिली मी, आता दुरून काय एवढं दिसत नाही बरोबर, पण असं वाटलं नाही का हातात काही असेल म्हणून. पण हे तिघ चौघ जण गेले बाबा वावराकडेच गेले.
वावराकडे काय गेले माई? हा काम धंदेच नाही का वावराकडेच काम आहे का आज यायचे? ट्रॅक्टर नसन नेवाचा, इकडेच जवळपास असन म्हणून गेले असन.
हा अय मुन्नी त्याच्या बाई म्हणून तर रागीन. आता त्या घरचा पोरगा तो पाहुणा तो वावरात काय गेला हो मुन्नी? हे तीन पोरं, मा रमेश, गोल्या आणि इजा, हे तिघ आणि त्या घरचा तो पोरगा, हे चौघ जण वावरात गेले बाबा. काय कायच्यासाठी गेले वावरात तर माहिती आहे का तुले?
अहो आता तुमच्यापासून काय लपवू बाबा, मी काही लपवत नाही तुमच्यापासून, मी सांगून देतो तुम्हाला.
आता काही लपवाची गोष्ट आहे का आता? तुला माहित असेल तर सांग.
हो गेले वावरात, माहीतचा तो पोट्टा माहीतचा कायचा तो पोरगा बी गेला आणि गोल्या रमेश आणि आपला विजा हे तिघही गेले आणि त्याच्या मागोमाग कल्लीचे बाबाही गेले.
पण कायच्यासाठी?
आमचा प्लॅन होय, हे पोरगा कधी जाऊनच नाही राहिला, ह्या घरीच काम करून राहिला. हा म्हशीले चारते तर पाणी पाजते तर शेण काढते झाडझूड काढते, त्याले समजावल्या ना समजून नाही राहिला तो. तर मग मी काढली एक आयडिया, या कल्लीच्या बाबाले म्हणलं असं असं करा, तर ते आता त्याले भगवाले गेले ते सगळे.
त्याने भगवाले कसे बापा? हा
कल्लीच्या बाबानं काय म्हणलं या पोरायले का त्याले मारा म्हणे, जास्त नाही पण थप्पड थुप्पड थोडंसं मुस्काडात हे थोबाडीत असं पायावर भुक्क्या पाठीवर असं मारा म्हणे त्याले, तर तो घाबरून पयन म्हणे, पिच्चा सोडून देईन म्हणे. तर मग हे सगळे मारायला गेले, त्याले नेलं मारायला नेला तर वावरात जातीन, त्याले चांगलं मारतीन कांटीन आणि मग तो तिकूनच पळन, तो घरीच नाही येईन.
हा तुला अक्कल नाही, आमच्या पोरायले फसवशील काय? हा तूच काऊन नाही गेली मारायला? तू ना तुझ्या नवरा दोघांनाच काऊन नाही मारला? हा आमच्या पोरायले काय नाही नेली त्याने मग त्या पोरानं पोलीस केस केली म्हणजे. हा एक तर आता आता जाऊन आले, अजून अजून जेलात धाडतं का अजून सणावाराच्या समोर? काय नाही आमच्या पोरायला सांगितले काही काम ना धंदा, मारायले जा मारायले जा काहीतरी.
काहून व मुन्नी, तो पोरगा बिचारा त्या घरी काम करून राहिला आणि तुम्ही त्याला मारायला पोरं पाठवले कायच्यासाठी? हा तो राहत होता, राहत राहत चालला जात होता, जबरदस्ती तर तो करून नाही राहिला, कायले त्याला मारायला बिचारायले?
तुला नाही समजत शांताबाई, तुला तर सारे चांगलेच लागते, चांगले लागाले तर. आणि गंगा हे पाय, तुमचे पोरं फसणार नाही, तुमच्या पोराच्या केसाले बी धक्का लागणार नाही. आणि त्याला जास्त मारू नका असं म्हणलं, आणि कल्लीचे बाबा गेलेच मांग मांग, काहीच नाही होत त्याले. ते पोरगा काही करतही नाही, काही नाही, तो पयन तो. हो.
ये पाय, या वेळेनं जर काही झालं गेलं ना मा पोराले ना या दोघाले बी, हा जेलात बी गेले ना, पोलीस केस बी झाली ना, तर पाय मग मुन्नी सोडतच नाही तुला मी, एक एकरच वावर घेईन त्यापासून.
हो घेऊन घेजो, घेऊन घेजो, एक एक वावर त्या नावानं करून देईन.
काय बापा मुन्नी बापा, हा जरासं समजावती अजून त्या पोराले, त्याच्या मायले अजून बोलावती. हा काय तरी बिचाराले त्याच्या जीवाची दैना. हं?
काय हो शांताबाई, मी करून राहिली त्याच्या जीवाची दैना, तो स्वतःच त्याच्या जीवाची दैना करून राहिला. त्याला प्रेमानं 2-3 वेळा समजावलं, सकाळीच बी समजावलं, नाही समजून राहिला तर मग काय करू? मग ह्या तर एक पर्याय निवडा लागन ना. प्रेमानं समजावून पाहिलं, नाही समजला तर लातो के भूत बातोचे नाही मानते, ते लाताचं भूत होय म्हणून ते मानून नाही राहिला. आता बसू दे ना 2-3 कंबडल्यावर बात तर पाहिजे तो. काही नाही होत तुमच्या पोरायले, काही नाही होत.
Wow, beautiful, very nice, wow, so nice nature. हे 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 कोणाचं वावर आहे हे? Beautiful beautiful beautiful. हे वावर कल्याणीच्या बाबाचं वावर आहे हे. हे बघा, हे पूर्ण हे जे तिथून पूर्ण जे दिसून राहिलं हे कल्याणीच्या बाबाचं वावर आहे. ओ my God, पापाचं वावर आहे. छान अरेंजमेंट छान आहे पापांची. Very nice, I impress. चला अजून आता तुम्हाला माय वावर दाखवतो. विजय भाऊ, विजय भाऊ, आता वावरत दाखवत राहन काय, पुरा दिवस चालला जाईन वावरत दाखवत राहन तो. आता मेन मुद्द्यावर या, आता काय आहे ते विचारा त्याला, विचारपूस करा, नाही ऐकत असेल तर हा ना. आणि आपल्याला ट्रॅक्टरवर बी जावं लागते. बरं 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 रमेश, ठीक आहे ठीक आहे, बरं. इथं आपल्या इथं जमणार नाही ना मग, इथं पराठी खराब होईल ना, तिकडे सवानात लपाडत चला तिकडे मैदानात, तेव्हा तर ते जमन नाही का? हो विजय भाऊ बरोबर आहे, तिकडे पडितात, चला तिकडे पडितात, इकडे खुंदाडा होईन इकडे. तेच तर म्हणतो बा, चला तिकडे दाखवतो तुम्हाला वावर, छान वावर आहे, ब्युटिफुल. चला चला चला, दाखवा दाखवा चला. अरे माय बहीण इकडे येऊन राहिले वाटते, लगतो बा आता मी पटकन. हे कोणाचं वावर आहे? वावर सोडा आता, वावर कोणाची राहो, आपल्याला घेणं देणं नाही वावराशी. मेन मुद्द्यावर या, तुम्ही इथून जाता का नाही जात, सीधे सुधे जाता का नाही जात एवढं सांगा फक्त. कल्याणीचा आमच्या बहिणीचा पिच्छा सोडता का नाही सोडत एवढं सांगा फक्त. हो, आताच्या आता आमच्या गावातून कल्याणीच्या घरून तुम्ही गेले पाहिजे, नाही तर वाईट होईन, लय वाईट होईन. आम्ही लय बेकार माणसं आहो आम्ही. आमच्या बहिणीच्या वाट्याला गेला त्याच्या आम्ही पाय तोडून टाकतो.
मले धमकी देवाचा प्रयत्न करू नका, तुमच्यापेक्षा बी खतरनाक मी आहो, समजलं का? एवढ्या दुरून अनोळख्या गावात राहून राहिलो, मा प्रेमासाठी राहून राहिलो, असाच नाही राहून राहिलो मी. मात दम आहे, धमक आहे मात म्हणून राहून राहिलो मी. मला धमकी देवाची हिंमतच करू नका तुम्ही बिलकुल. मी जे करतो ते मला करू द्या चुपचाप. मी मा प्रेमासाठी करून राहिलो जे करून राहिलो ते. मी कोणाला हानी पोहोचून नाही राहिलो, कोणाचे मन दुखून नाही राहिलो. मी जे करून राहिलो बरोबर शांततेनं करून राहिलो. तुम्ही शांत राहा बस, जास्त फडफड फडफड फडफडू नका. पंख काटून टाकन म्हटलं, पंख काटून टाकन, आता सांगतो. अरे आमच्याच गावात येऊन आम्हाला धमकावता? हा देऊ का यो देतो ना पाटकाडात. आता तू वय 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 करत पळतो कुत्र्यावानी. तुमच्या गावात माय प्रेम आहे म्हणून मी तुमच्या गावात आहो. आता सांगतो, मा वाट्याला जाऊ नका, चाललो मी. अ भाऊ ऐका, ऐकून घ्या, लय वाईट होईन. मुकाट्यानं तुम्ही चालले जा, पिच्छा सोडून द्या आणि बस, नाही तर हातपाय तोडून बसान. कोण तोडन माय हातपाय? तुम्ही तोडान काय? तोडा, तुमच्यात हिंमत आहे तर तोडा, पण मी इथून जाणार नाही म्हणजे नाही. हा भीम जास्त मस्तावला का आम्ही? आम्ही तुले प्रेमानं सांगून राहिलो, सगळे प्रेमानं समजून राहिले, तर प्रेमाची भाषा नाही समजून राहिली का तुले? प्रेमाची भाषा मध्ये लय समजते प्रेमाची भाषा, म्हणून तर मी माय प्रेम मिळवाले मी इथं आलो. उलटे ते कामं करायला नाही आलो मी. माय प्रेम घेतला का मी चाललो नाही. प्रेमाची भाषा तुम्हाला नाही समजत. आता सांग, जातो का नाही जात? बिलकुल इकडून इकडून बिलकुल आमचं गाव सोडून चाललं नाही, बिलकुल गावात डबल दिसू नको बिलकुल. नाही जाणार मी, हा मी नाही जाणार, मी कुठंच नाही जाणार. मी मला 2 दिवसाची मोहलत दिली आहे पापानं. मी 2 दिवसात साबित करून दाखवन माझं खरं प्रेम, तेव्हाच मी जाईन. मी नाही जाणार, मी नाही जाणार. मला काही बी करा तरी मी नाही जाणार. मी म्हणतो ना जाय आताच्या आता, नाही तर लय मारन तुले. एवढा मार खाल्लं तरी ऐकत नाही हरामखोरा, का मारून टाकू तुले? बापा मी मा प्रेमासाठी मराले तयार आहो, मारून टाका मले, पण मी नाही जाणार. पैसे देतो तुले, गाडीत बसून देतो तुले, चल निघून जाय आताच्या आता. तोंड टाकू नको डबल मा गावात, आणि मा पोरीले फोन करू नको, मेसेज करू नको. बाबा तुम्ही 2 दिवसाची मोहलत दिली आहे मले, अजून एक बी दिवस पुरा व्हायचा आहे. तुम्ही मला मजबूर करू नका. मी 2 दिवसात तुम्हाला तयार करन लग्नासाठी, आणि तयार नाही झाले तर मी तिसऱ्या दिवशी जाईन. मी त्याच्या पहिले जाणार नाही बापा, जाणार नाही मी. काका ऐकणार नाहीये, ऐकणार नाहीये. किडा आहे याच्या डोक्यात, प्रेमाचा किडा भरलाय, नाही ऐकत. असे असे प्रेमाचे किडे भरले राहिलेले पोटे नाही ऐकत काका. याच्या नांदी लागून फायदा नाही, ऐकत नाही. पोलीस कंप्लेंट करा, डायरेक्ट पोलीस कंप्लेंट करा, बस तोच आता पर्याय राहिला. बाकी मारून काही फायदा नाही.
राय मा भिंत पडला इथं असाच. चला रे. ए भाऊ पुरा ऐकून घे, असं काऊन मार खातो, काऊन स्वतःच्या जीवाचा हाल करतो? ऐकून घे, सगळे समजावते. चालला जाय चालला जाय, पोरीच्या नांदी लागू नको, तो माणूस बेकार आहे तो. नाही देणार कितीक बी तू म्हणशील तरी हटकोर माणूस ऐकणार नाही, पोरगी तुझ्या हाती देणार नाही. तू चालला जाय, मी तुला प्रेमानं सांगून राहिलो, चालला जाय. भाऊ मी पापापेक्षा बी मी जास्त हटकोर आहो, मी त्याले तयार करूनच जाईन. मी ऐकत नाही भिंत आजकाल पोरते, काही होऊ शकत नाही. राय पडला बा, मग आता काय करतो, ऐकतच नाही तू तर. तुला चांगल्याच सांगावतो. आ कल्याणी, आ कल्याणी तेरे प्यार में ये क्या हो गया है, क्या था मैं क्या हो गया हूँ, तुझ्या प्रेमात हे काय झालं ग, तुटला माझा हात ग, मोडला माझा पाय.
घे ग इंदिरा, हा घे टिफिन. आणि आता जातेस का तू, निघतेस का आता बंद करून की आहे अजून थोडा वेळ? आता चाललीच होती मी ब्रेंडा. पाय आता म्हणलं रमाले बंद कर बाई रमा, चल पाण्या पावसाचं थांबण्यात फायदा नाही. मी तू लेट झाली असती ना तर मी तुझी वाट बी नाही पाहिली असती, आता निघतच होती मी. हो माहिती होतं मला की तू वाट बघणार नाही म्हणून, म्हणून तर तुझ्या जायच्या 15 मिनिट अगोदरच मी टिफिन आणला. मला माहिती आहे ना तू कशी आहेस ते. मग काय तर ब्रेंडा, काय वाट पाहत बसाव काय, मला वाट पाहिलं बोललं बेकार लागते, मी वाटच नाही पाहत. अहो, गाडीची वाट पाहायला लागते का नाही म्हणून मी गाडी घेतली स्कूटी, मग वाट नाही पाहायला लागली पाहिजे म्हणून. आता बस दुकान बंद केलं, इथूनच बसलो का भुरकून आमच्या घरी होतो, आमच्या घरून बसलो का भुरकून इथं होतो. बरोबर आहे ग तुझं, बरोबर आहे. त्याला आग्रहानं जेव घाला बाई. आता आग्रह काय नाही करायला लागन बापा, त्याला भूक लागली असन तर तो जेवण, नाही लागली असन तर नाही जेवण. आता मी काय तिथे आग्रह करत बसू काय? हा ब्रेंडा, मी आग्रह करन तर मग ते काय म्हणून ते घरचे लोक, बापा हिला काय येऊन पडलं म्हणून हे सपोर्ट करते म्हणून, असं नाही म्हणून काय हो. हा ब्रेंडा, आता मी हो ना म्हणतील ना, पण तरी बाई तुम्ही त्याला जीव घाला, थोडा वेळ थांबा, जेव म्हणा आणि नंतर मग घरी जा तुम्ही. बरं बरं बाई, ठीक आहे ठीक आहे, मी समजू शकतो. एका आईची माया मी समजू शकतो, आईची तळमळ मी समजू शकतो. मी बी एक आई आहे, मला बी आहे पोरग, तर समजते मला. मी तुमच्या पोराले टिफिन देईन आणि जेव म्हणून पाणी बी देईन. आता तुम्ही टेन्शन नका घेऊ, दिला ना टिफिन मी त्याला देईन, तो जेवण घेईन. आणि अजून थोडस त्याला समजावून सांगा, जाय म्हणाचं, इथं नांदी नको लागू म्हणाचं, असं म्हणा अजून काहीतरी थोडस. बाई. हा बरं बरं ठीक आहे, बोलतो मी, म्हणतो त्याला जरासा ऐकन तर ठीक बाबा, नाही ऐकत तर मी त्याला टिफिन देऊन देईन आणि बस मी चालली येईन बाबा घरी, जास्त वेळ थांबणार नाही मी. दिसली गिसली तर अजून कुठं बाबा गावगाड्यामध्ये भांडण उभं. हो ग, तुझी पण परिस्थिती आम्ही पण समजू शकतो, गावगाड्याचं काम आहे, पण तरी पण आता ही आई आहे तर हिला काळजी आहे त्याची, जेवला की नाही जेवला असं तसं. तू त्याला टिफिन दे आणि खाय म्हणा, आग्रह कर थोडा, खाऊन घे बाबा असं तसं बोल त्याला आणि नंतर घरी जा. ठीक आहे? हो ना, तेवढं तर म्हणूनच मी. ठीक आहे, आता निघतो बा आता आम्ही. रमा घे ना, कर ना दुकान बंद, शटर गिटर पाड. हो बहीण ठीक आहे ना, करतो ना.
आ, आ, आ.
तुम्ही एवढा मार काऊन खाल्ला? चालले जा ना तुम्ही, चालले जा तुम्ही. काऊन एवढा त्रास करून घेता स्वतःच्या जीवाला? नाही ऐकत माय बाबा, नाही होणार तयार. तुम्ही किती काही केलं ना, नाही होणार तयार. तुम्ही चालले जा रितेशजी, तुम्ही चालले जा प्लीज, मी हात जोडतो, तुम्ही चालले जा. काऊन एवढा त्रास करून घेता?
कल्याणी, कल्याणी, हा काहीच त्रास नाही. माझ्या प्रेमासमोर हा त्रास शून्य आहे, शून्य आहे. त्यांना त्यांच्या मनाचं करू दे, मी माझ्या मनाचं करेन. मी 2 दिवसाची मोहलत मागितली आहे. उद्या संध्याकाळ, उद्या संध्याकाळ रात्री 12 वाजेपर्यंत, 12 वाजताच्या पहिले पापा हो म्हणन, पापा हो म्हणन, आपल्या दोघांचं परवाच्या दिवशी लग्न लावून देईन. लग्न काय आहे ते करून देईन, तू नको टेन्शन घेऊ.
पण तुम्हाला मारलं म्हणते, ते तुमच्या टोंगड्याला लागलं आणि तरी तुम्ही इथंच बसले आहे. तर रात्रभर इथंच बसणार का? सकाळीपासून काही जेवले बी नाही. भूक नाही लागली काय?
नाही लागली भूक, भूकच नाही लागली मला. तहानही नाही लागली आणि भूकही नाही लागली.
कल्याणी काय करून राहिली तिकडे? आम्ही त्याला हाकलासाठी काही काही करून राहिलो, खालच्या थरावर पोहोचून राहिलो आणि तू जाऊन अजून त्याला क्रीम लावतो काय?
आई क्रीम नव्हती लावत मी, पाहत होती मी. त्याच्या टोंगड्याला लय लागलं आई, दुखत होतं त्याचं, भलं कनाडत होता, आ असा करत होता, म्हणून मला दया आली तर मग मी पाहत होती.
बाई मी त्याले म्हटलो का तू चालला जाय, पैसेही नेलो, गाडीत बसून देतो म्हटलं, ऐकाले खाली नाही तो पोटा, बिलकुल मी जात नाही म्हणते. सांग आता बाई तू काय करू आम्ही? हम्म?
बाबा पण मारायला नव्हतं पाहिजे त्याला. आपल्याला त्याची काय गलती आहे, काय चूक आहे त्याची? आपल्याला काही त्रास देते का तो? उलट तर आपल्या घरचे कामं करून राहिला, नाही मारायला पाहिजे.
अय कल्याणी चुप राय, काय जास्तीची बोलून राहिली? तुला जायचं आहे का त्याच्या संग? चालली जाय जाय.
आई नाही ना, तू अशीच काऊन बोलतो, तुला जायचं आहे का, तुला जायचं आहे का? मला नाही जायचं आहे, पण आपण दुसऱ्याला काऊन त्रास द्यावा? तो आपल्याला त्रास देत नाही, मग आपण कायला त्याला त्रास द्यावा अशी म्हणतो मी.
कल्याणी बेटा, आपल्याला त्रास नाही होऊन राहिला काय? तो आपल्या घरासमोर आहे, लोक काय म्हणत असतील? हा काय म्हणत असतील लोक? तर आपल्याला त्रास होऊनच राहिला ना बाई. हा शारीरिक नाही पण मानसिक त्रास तर होऊन राहिला का नाही? हा तो आम्ही पर्याय निवडला का अशानं तरी जाईन, पण नाही गेला तो. हा अजून आला तिथं बसला, अजून तू गेली तिथं बोलाले, कायले काही गरज होती तुले जावाची बोलाले? हम्म?
नाही बाबा, मी बोलायला नव्हती गेली, मी सहजच गेली होती तिकडे, तर तो दिसला मला, हा हा असा करत होता, तर मग मी पाहत राहिली त्याला. मी बी म्हटलं बाबा त्याला चालला जाय म्हटलं, कायला त्रास करून घेतो म्हटलं. तर माया बी तर नाही ऐकत बाबा, मी का त्याला राय म्हणतो काय, जाय म्हणतो ना मी बी.
ठीक आहे, जाय तू, जाय तू त्या रूम मध्ये आराम कर जाय, पाहतो आम्ही त्याले. कल्लीचे बाबा आता एकच पर्याय राहिला, आता पोलीस स्टेशन बस. आता एवढं मारलं, टोंगडा फुटला म्हणते त्याचा, तरी बी तो इथं येऊन बसला ना तरी जात नाही. आता पर्याय कोणता? आता त्याला का जानसे मारता? आता हे तर शक्यच नाही. आता पर्याय राहिला फक्त पोलिसाचा.
आज तर समजा चाल गेला दिवस, पण उद्या दुपारपर्यंत जर तो नाही गेला तर मी पोलीस तक्रार करन. उद्या पोलीस आईले बोलावन आणि पोलिसाच्या हाताने त्याले निरोप देऊ बस.
हे पोरा, हे पटकीने टिफिन सोड आणि टिफिन खाऊन घेतो पटकन पोटभर. त्या मावशीने दिला ब्रेंडानं हॉटेलमधला, पाण्याची बॉटल बी त्याच्यातच आहे. पटकन टरमर जेवून घे आणि इथंच होऊन जाय, पसरून जाय इथंच होऊन जाय आडवा पटकन. तो टिफिन पटकन खाऊन घे कोणी येवाच्या पहिले.
हो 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 मावशी, हो, मी खातो खातो मी. बरं झालं आणून दिलं, सकाळपासून उपाशीच आहो मी.
काय नाही रे बापा पोरा, काय नाही एवढी जीवाची दैना करून राहिला तू. हे टोंगडे गिंगडे काय नाही फुटले तुझे? हा काय कुस्ती खेळला काय?
नाही मावशी, काही नाही होय, ते आपलं असंच खेळ खेळ करता करता मी पडलो म्हणून ते लागलं जरासं. मी आता हे टिफिन खाऊन घेतो पटकन आणि मग झोपून जातो इथंच.
आताही सांगतो रे पोरा, तू मम्मी भरली तडपडते रे तुझ्यासाठी. चालला जाय, चालला जाय, सोडून दे पिछा. काहून तू नाही ऐकून राहिला कोणाचाच? चालला जाय, चालला जाय, उद्या सकाळी दिसला नाही पाहिजे. आता खाऊन घे आणि झोपून जाय आणि उद्या सकाळी चालला जाय.
मावशी, हो हो हो.
का बस? हो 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 हो. हा
नाही नाही मावशी, उद्याचा दिवस आहे मापाशी, उद्या उद्या निकालच लागते उद्या.
कायचा निकाल लागते उद्या? काय परीक्षा देऊन राहिला का?
नाही नाही मावशी, तसं नाही.
बरं मी जास्त बोलत नाही, येऊन जाईन कोणी. घेतो पटकन खाऊन घे पटकन, मी चालली. हा घे पटपट खाऊन.
हो हो मावशी, हो.
आणि चला मग आता समोरचा भाग उद्या पाहू. उद्याच्या ना भाग संपूनच जाते आता, उद्या उद्या कंप्लीट होऊनच जाते आपला कल्याणीचा सैराट परत. तर मग परवापासून दुसरे विषय सुरू करू. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा.